स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांच्या संपत्तीमध्ये गेल्या पाच वर्षात एक कोटी बावन्न लाख साठ हजार दोनशे त्रेसष्ट रुपयांची वाढ झाली आहे. शेट्टी यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज भरताना सादर केलेल्या विवरणपत्रात ही माहिती दिली आहे. मुंबईतील म्हाडाच्या फ्लॅटच्या विक्रीतून मिळालेली रक्कम तसंच वाढलेले सरकारी मूल्यांकन यामुळे संपत्तीत वाढ झाल्याचं दिसून येतंय, असं खासदार शेट्टी यांनी स्पष्ट केलं. दोन हजार चौदा साली उमेदवारी अर्ज भरताना खासदार राजू शेट्टी यांची त्र्याऐंशी लाख सत्याऐंशी हजार सत्तर रुपयांची संपत्ती होती. आज उमेदवारी अर्ज भरताना खासदार शेट्टी यांनी आपली संपत्ती दोन कोटी छत्तीस लाख सत्तेचाळीस हजार तीनशे तेहतीस रुपये इतकी असल्याचं विवरणपत्राद्वारे स्पष्ट केलंय. या आकडेवरून खासदार शेट्टी यांच्या मिळकतीमध्ये एक कोटी बावन्न लाख रुपयांची वाढ झाल्याचं स्पष्ट होतंय. मुंबईतील म्हाडाच्या फ्लॅटची किंमत दोन हजार चौदा साली पंचेचाळीस लाख होती. या फ्लॅटची एक कोटी त्रेचाळीस लाखाला विक्री केली, त्यातून अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची वाढ झाली आहे. सरकारी मूल्यांकनातील वाढीमुळे दहा लाख सत्तर हजार तर लोकवर्गणीतून घर बांधणीसाठी जमा झालेली बावीस लाख आणि संसद सदस्य म्हणून मिळालेला पगार तसंच भत्त्यांचा यामध्ये समावेश आहे. खासदार शेट्टी यांच्यावर सात लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयाचं कर्ज आहे, तर चौदा लाख सात हजार चारशे पाच रुपये बँकेत शिल्लक असून सत्तावीस हजार रोख स्वरूपात आहेत. त्यांच्या गाडीची किंमत चौदा लाख सत्तावन्न हजार इतकी दाखवण्यात आली आहे. शेत जमिनीची किंमत सत्तावीस लाख सत्तर हजार, स्वाभिमानी दूध संघातील गुंतवणूक पंचवीस लाख नव्वद हजार, स्वाभिमानी एम I D C मध्ये त्रेपन्न लाख एकोणसत्तर हजाराची गुंतवणूक केली असून त्यांच्या घराची किंमत चौऱ्याहत्तर लाख त्रेसष्ट हजार दाखवण्यात आली आहे.